हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आहे 14 नोव्हेंबर, आज चिल्ड्रन्स डे आहे. तर ठरवलं अजिंक्यसाठी काहीतरी स्पेशल बनवा म्हणून. तर रवा केक बनवते, बघू मला जमतोय की नाही. तर त्याची रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करते. आणि अजिंक्य तिकडे बाहेर खेळतोय, तोपर्यंत आपण केक बनवायला सुरुवात करूया. मी एक बाऊल घेतला आहे, त्याच्यामध्ये एक वाटी बारीक रवा घालते. त्याच्यानंतर हा खायचा सोडा आहे तो अर्धा टीस्पून घेतलेला आहे आणि ही बेकिंग पावडर आहे ती 1 टीस्पून घेतलेली आहे, तर ती पण मिक्स करते. त्याच्यानंतर अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. तर हे आता आपण अगोदर मिक्स करून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आता मी घालणार आहे अर्धी वाटी दही, त्याच्यानंतर व्हॅनिला इसेन्स, आणि 5 चमचे आपलं खायचं तेल, किंवा इथे तुम्ही बटर पण वापरू शकता. तर मी इथे तेल घेते. आणि आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. रवा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे चांगला. तर हे जर दही आपल्याला जर कमी वाटत असेल तर ह्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घालू, सॉरी दूध घालू शकतो किंवा मग पाणी घातलं तरी चालेल. तर रवा मी भिजवून घेतला आहे, बघा व्यवस्थित भिजला आहे. आता आपण हे असंच ठेवायचं आहे अर्धा तास झाकून, म्हणजे रवा चांगला फुलला जाईल. आणि जर जाडा रवा जर तुम्ही घेत असाल घेतला तर मग तो तुम्हाला जरासा मिक्सरमध्ये फिरवून घ्यावा लागेल, नाहीतर मग त्याला खूप वेळ लागतो भिजायला आणि पण व्यवस्थित होत नाही. तर आता आपण हे असंच ठेवूया, झाकून ठेवते, वर झाकण ठेवते आणि आपण असंच अर्धा तास ठेवूया. आणि अर्धा तासानंतर चेक झालेलं आहे. आता आपण झाकण काढून चेक करूया. बघा रवा फुलला आहे व्यवस्थित आणि थोडंसं जाड वाटतंय मला, तर मी थोडंसं पाणी घालते याच्यामध्ये. आणि मिक्स करून घेते.
आता हे बरोबर बॅटर तयार झालेलं आहे, तर आपण केकच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. हे इथे केक टीन घेतला आहे मी, त्याच्या आतमध्ये बटर पेपर घातलेला आहे आणि आता हे जे मिश्रण आहे ते मी त्याच्यावर घालते. व्यवस्थित पसरवून घेऊया. असं टॅप करून घेऊया, म्हणजे आतमध्ये जर बबल्स वगैरे असतील तर ते निघून जातील. इथे एक कढई पण मी प्रीहीट करून घेतलेली, 10 मिनटं गरम करून घेतली आहे. त्याच्यामध्ये एक जाळी ठेवली आहे आणि त्याच्यावर आता आपण हे भांडं ठेवूया केकचं आणि त्याच्यावर गच्च बसेल असं झाकण ठेवून घेऊया, म्हणजे वाफ बाहेर जाणार नाही. आणि अर्धा तासानंतर आपल्याला परत एकदा चेक करायचं आहे शिजलं आहे की नाही व्यवस्थित केक, नाहीतर मग 45 मिनटं आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर अर्ध्या तासानंतर चेक करूया आता. आणि गॅस मी स्लोच ठेवलेला आहे आणि आता 45 मिनटं आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये अर्धा तास झाल्यानंतर एकदा आपण चेक करूया की केक व्यवस्थित झाला आहे की नाही आणि नंतर मग आपण पुढे थोडा वेळ अजून ठेवायचं की नाही ते बघूया. तर आता आपला केक होतोय तोपर्यंत मी दिवाबत्ती करून घेते, कारण संध्याकाळ झालेली आहे. आणि नंतर मग आपण केक झाला की बघूया केक कसा झाला आहे ते. झाला आहे. आता आपण एकदा झाकण काढून चेक करूया केक आपला केवढा झाला आहे. अजून बऱ्यापैकी व्हायचं आहे. हे बघा मध्ये कच्चा आहे अजून. मी झाकण ठेवते परत आणि अजून एक 15 ते 20 मिनटं थांबूया. आपण परत 15 मिनिटांनी चेक करूया केक झाला आहे की नाही. सुरी घालून बघते. तर केक झालेला आहे. बघा सुरी आपली क्लीन बाहेर आली आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि केकला थंड होऊ दे. करूया. बघा किती छान केक तयार झालेला आहे. वरचा पेपर छान असा आमचा रवा केक तयार झालेला आहे, मस्त झाला आहे. आता कट करून बघूया. अजिंक्यला कट करायला लावते. तर अजिंक्य आणि मी इथे केक कट करतोय आणि खाऊन सांग मला कसं झालं अजिंक्य, कसं झालंय? हळूहळू खा.
केक कसं झालं आहे केक सांग ना.
नको.
नको. हा बघा किती छान झाला आहे, मस्त शिजलेला आहे केक, जसा बेकरीमध्ये मिळतो तसं झालेलं आहे.
जसं बेकरीमध्ये मिळतो तसं आहे.
तसं आहे ना, तसं लागलं ना.
गोड.
तर आजचा हा छोटासा व्हिडिओ मी इथेच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.